नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याची आपण ए टू झेड प्रोसेस पाहणार आहोत. तर पाहूयात. तर सर्वप्रथम ब्राउझर ओपन करायचा आहे. त्यामध्ये या योजनेसाठी लागणारं पोर्टल म्हणजेच वेबसाईट टाकायची आहे. ह्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्यानंतर Job Seekers Find a Job किंवा नोकरी शोधा हा टॅब ओपन होईल. उजव्या साईडला जॉब सीकर्स किंवा C M Y K P Y training log इनचा ऑप्शन दिसेल. तर इथे आपली पूर्वीची नोंदणी असल्यास त्यामध्ये लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावे व पुढील माहिती त्यामध्ये अपडेट करून सेव्ह करावी. या योजनेची वेबसाईट म्हणजे पोर्टल अशा प्रकारे दिसणार आहे. तर पुढे पाहूयात. आपल्याला नोंदणी या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन नोकरी साधक किंवा न्यू जॉब सीकर्स नोंदणी फॉर्म ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला आपला आधार कार्डवरील माहितीची सुसंगत माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. त्यामध्ये प्रथम नाव, वडिलांचे नाव, आडनाव, जन्मदिनांक, लिंग, आधार कार्ड, मोबाईल नंबर इत्यादी माहिती भरून कॅप्चा टाकावा आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. आपण टाकलेल्या मोबाईल क्रमांकावरती ओ टी पी येईल, तो टाकून आपण पुढील माहिती जी आहे ती नोंदणी फॉर्ममध्ये भरायची आहे. त्यामध्ये आईचे नाव, पत्ता, धर्म, जात, वैवाहिक स्थिती, उच्चतम शैक्षणिक पात्रता, mobile number, email I D टाका आणि पासवर्ड तयार करा. त्यानंतर आपल्याला नोंदणी फॉर्म यशस्वी झाल्याबाबतचा मेसेज येईल. त्यामध्ये आपणास नोंदणी क्रमांक व पासवर्ड मिळेल. मेसेज आलेला नाही किंवा आधार क्रमांक टाकून आपण तयार केलेला वापरून लॉग इन करावे. प्रोफाईल एडिट बटन या ऑप्शनवरती क्लिक करा. तिथे तुम्हाला वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, अनुभव तसेच बँक खाते तपशील अपडेट करायचे आहे. आता सर्वात शेवटी आपणास काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये रहिवासी दाखला, शैक्षणिक डॉक्युमेंट्स, कॅन्सल चेक किंवा पासबुकचं पेज. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आधार लिंक असलेलं बँक खातं तिथे जोडा आणि इतर डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर आपली नोंदणी पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आपण उमेदवार नोंदणी करू शकता. तर पात्र लाभार्थ्यांनी लवकरात लवकर ह्या योजनेसाठी अर्ज करायचे आहेत, म्हणजे त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.